नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काही वर्षांपूर्वी गाजर हे फक्त हिवाळ्यातच उपलब्ध असायचे, परंतु आता कोणत्याही ऋतूमध्ये गाजर मिळतात. परंतु ज्या त्या ऋतूमधील जे ते फळ किंवा भाजी खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर आज अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या पद्धतीने गाजर हलवा कसा बनवायचा ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून त्याचे मागची आणि पुढची बाजू चाकूने चिरून घेऊन गाजर थोडेसे सोलून घ्यायचे आहेत. गाजर सोलून यासाठी घ्यायचं आहे की गाजर किती स्वच्छ धुतला तरीही त्याला ज्या रेषा असतात त्यामध्ये थोडीफार माती राहते आणि त्यामुळे हलवा कचकच लागू नये म्हणून गाजर सोलून घ्यायचा आहे. आता हा किसलेला गाजर वाटीने 3 वाट्या भरलेला आहे. वजनाने अर्धा किलो गाजर होते. यामध्ये घालण्यासाठी मी आता 1 वाटी साखर घेणार आहे. आमच्याकडे गोड थोडं जास्त वापरलं जातं म्हणून मी 1 वाटी आणि थोडीशी वरती साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड कमी लागत असेल तर तुम्ही इथे 1 वाटीचाच उपयोग करायचा आहे. इथे गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 7 ते 8 काजू तळून घेतलेले आहेत. त्यानंतर 7 ते 8 बदामसुद्धा तळून घेतलेले आहेत. काजू बदाम तळून झाले की नंतर हा जो गाजराचा किस आहे तो या कढईमध्ये तुपामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या पद्धतीऐवजी तुम्ही जर गाजर आणि साखर कुकरमध्ये शिजवून घेतलं तरीही चालेल, परंतु मी नेहमी अशाच पद्धतीने हलवा तयार करते. आता इथे गाजर थोडंसं परतून झालं की यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे. मी इथे केशरी रंगाची गाजरं वापरलेली आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल रंगाची गाजरंही वापरू शकता, परंतु जेव्हा या गाजरांचा हलवा केला जातो तो अगदी दिसण्यासाठी मूग डाळीच्या हलव्यासारखा अतिशय छान रंग येतो. आता दूध घालून झाल्यानंतर एक 7 ते 8 मिनिटे कमी गॅसवरती हा गाजराचा किस वाफून घ्यायचा आहे. आता इथे 7-8 मिनिटांनंतर झाकण काढून पाहिलं तर हा गाजराचा किस शिजून तयार झालेला आहे. यामध्ये आता मी साखर घालून घेणार आहे. मी आधीही सांगितलेलं आहे की आमच्याकडे थोडं गोड जास्त लागतं म्हणून मी साखर थोडी जास्त वापरलेली आहे, परंतु जर तुम्हाला कमी गोड लागत असेल तर 3 वाटी गाजरासाठी 1 वाटी साखर वापरायची आहे. आणि काही गाजरं कमी गोड असतात तर काही गाजर खूप जास्त गोड असतात. गाजराच्या गोडीप्रमाणे सुद्धा साखरेचा वापर करावा लागतो. साखर घालून झाल्यानंतर 2-3 मिनिटे कमी गॅसवरती हलवा शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा वेलचीची पूड घातलेली आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही लोक गाजर हलव्यामध्ये खावा किंवा ज्याला मावा बोललं जातं तो घालतात, परंतु मी इथे विना खाव्याचा किंवा माव्याचा वापर करता कसा छान पद्धतीने हलवा बनायचा ही एक सिक्रेट टीप तुम्हाला देणार आहे. यामध्ये आता तळलेले काजू बदाम घातलेले आहेत. त्यानंतर 1 पॅकेट मिल्क पावडरचं घातलेलं आहे, ज्याने की अगदी माव्यासारखी चव या खव्याला येते.
जेव्हा मिल्क पावडर घातली जाते त्यावेळेला तुम्ही बघू शकता हलव्याचा रंग अगदी मुगडाळीच्या हलव्यासारखा झालेला आहे आणि लवकर साखरेचा जो पाक झालेला होता तो सुद्धा आटण्यास मदत झालेली आहे. इथे हा हलवा तयार झालेला आहे. गाजरापासून खूप सारे पदार्थ बनवता येतात, जसे की गाजराचं लोणचं, गाजराच्या घाऱ्या, गाजर भात. परंतु मुलं सगळंच काही आवडीने खात नाहीत, पण हलवा म्हटलं की मुलं नक्की आवडीने खातात. आणि अशा पद्धतीने जर गाजराचा हलवा केला तर नक्कीच न आवडणारे मुलंही हलवा खातील. आता इथे हलवा तयार झालेला आहे, तो मी डिशमध्ये सर्व करत आहे. इथे अर्धा किलो गाजरापासून जवळजवळ एक 5 ते 6 माणसांचा हलवा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने गाजर हलव्याची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि हो, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.